काय म्हणते मम्मी?
काही नाही, चालू आहे आता.
चालू होईल आता घराचं काम आपलं.
थोडं बाजूला सारखा वाकडी होणार गाडी.
हा चला बाजूला वा.
बाजूला बाजूला वा, गाडी वाकडी होईल बरोबर.
सगळ्याला सगळ्यांना आनंदाची बातमी.
मग आता आपण खडी घेतली आहे, खडीवाले दादा आलेले तिथे या ठिकाणी बसले, टन मारून गेला आता नाही का. नमस्कार मित्रांनो, Vinayak Wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता मी आता आंघोळीला चाललेलो आहे, आता जस्ट उठलोय आणि आता वाजले दहा. भरपूर उशीर झाला उठायला, कारण की झोपायला पण रात्री उशीर झाला. आणि तुम्हाला सांगतोय आता की आपल्या आता घराचं काम चालू होतोय आणि मी आता आंघोळ वगैरे करून आवरायचं काम सुरू करणार आहे. या ठिकाणी मम्मी पण उठलेली आहे, त्यानंतर ऋतूचं पण इथं चालू आहे काम.
गुड मॉर्निंग. Good morning.
हा, चपातीचं पीठ मळतीये.
भाजी पण टाकली तिनं.
हा
मी आता उठले, अजून माझं बिछाना पण नाही उचलेले.
हा
बघा मी कुठे झोपले होते. वा वा वा, किती छान झोपले होते मी आज.
<laughs>
असं कारण की माझ्या घराचं काम चालू होणार आहे, तर आज मस्त झोप घेतली आहे.
हा,
उद्या आपल्याला, हा आता उद्या
आता परत झोप झोप उडेल आता. उद्यापासून चालू होणार आहे आपल्या घराचं काम. तर मग आता आहे ना, आता काय करणार आहे मी इथून आता पहिला आंघोळ करून घेतो.
पहिलं
आंघोळ केल्यानंतर मग चांगल्या कामाला सुरुवात करतो.
हा
मग मला जायचंय आपल्या इथं मम्मी ते नाही का जागेत आहे ना, थोडीशी पत्र्याची शेड मारायची आहे. जे काही सामान येईल ते उतरवण्यासाठी दहा बाय दहाची एक छोटीशी पत्र्याची शेड मारायची आहे.
पत्र्याची शेड
तर शेड मारण्यासाठी आज जे काय मटेरियल लागेल ते मटेरियल घ्यायचं काम करणार आहे.
मटेरियल वगैरे हा
आणि आजच शेड बांधणार आहे, काही करून आज बांधायची आहे, कारण की आज संध्याकाळपर्यंत मटेरियल येणार आहे, ते मटेरियल सगळं उतरवायचं आहे, बरोबर आहे की नाही? मग ते बांधलं पाहिजे.
मग ते बांधलंच पाहिजे नाही, आपलं सामान म्हणजे सुरक्षित राहतं.
हा, कारण की तिकडं आपलं सामान सुरक्षित ठेवायचं आहे आपल्याला. पहिली गोष्ट म्हणजे सिमेंटच्या गोण्या, बरोबर. म्हणजे बघा आता,
अजून तिकडे मला नळ घ्यायचा आहे, नळासाठी पण खूप साऱ्या झटा आहे, झटापटा करायचा आहे, पण लगेच नळ येतो तसं काही नाहीये.
हा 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 सगळं सगळं होणार आहे आता. आता काही विषय नाही. मम्मीला म्हटलं तू तक तक करू नको, टेन्शन घेऊ नको, आता फक्त तू चल. ती मम्मी म्हणते मी तुझ्यासोबत येणार, म्हटलं हा चल बाबा.
हा मी कसल्या कामाला मी पाहिजेनच ना, म्हणजे मला कळलं पाहिजे नेमकी काय होतं कसं होतं, बरोबर की नाही?
हम्म.
आपल्या पोरांसंग आपण उभं राहायचं नेहमी.
हा बरोबर बरोबर. हा, प्लॅन काय आहे, घर कसं असणार हे ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल. आता शिकत सुरुवात झालेली, पण आज आपल्याला पत्र्याची शेड बांधायची.
हम्म.
पत्र्याची शेड बांधणं गरजेचं आहे. तिथं आपल्याला सिमेंटच्या गोण्या झालं, त्यानंतर रोजचे कारागीरचे सामान, टिकाव, फावडं, खोरं, टोकऱ्या वगैरे हे ते सगळं.
मग
त्यानंतर आता स्टीलचं मटेरियल वगैरे काय असेल ते बाहेरच बसेल, गज वगैरे ते तर काही रूम मध्ये बसणार नाही, <laughs> बरोबर आहे.
हो बाहेरच.
हा ते बाहेरच. पण आता कसं करावं काय समजा आम्हाला.
तिकडं राहायला तर लागणार आहे. त्या जागेत आम्हाला संध्याकाळचा मुक्काम करावाच लागणार, कारण की आपलं मटेरियल एवढं महागाचं असणार आहे, आपण तिथे ठेवणार आहे.
हम्म.
तर तिची क- काय म्हणतात त्याला, रखवाली पण.
हो, मी तिथे मी मुक्कामाला तिथेच राहणार आहे.
हा
मला कसली भीती नाहीये.
हा हा
हो, मी तिथं माझ्या घराची काळजी म्हणजे मला खूप लागलेली, पाणी बिणी मारायचं, हे करायचं.
हम्म.
कसं आपण असलं ना एक मुलाबरोबर आपण जास्त काळजी घेऊ पोरांसंग, आपल्याला आपलं सपोर्ट राहील पोरांना ना.
हा.
आपण हे बाळा इकडून पाणी भरूया, तिकडून भरूया, म्हणजे असं म्हणून मी तिथं थांबणार आहे.
हा.
पण काय माहिती.
पण Finally आपल्या घराचं काम सुरू होणार आहे. उद्या पूजा वगैरे सगळं आहे. काय म्हणते मम्मी?
हा, उद्या आपल्याला भूमिपूजन करायचंय.
हा, भूमिपूजन करायचंय उद्या, भूमिपूजन करून टाकू.
तर मी तो बाजार पण घ्यायला जायचंय मला. हा, तो बाजार.
हा, तो बाजार आणायला जायचंय आज. आज लय महाग, लय उद्योग चालू आहे. मग मी काय म्हणतो तुला, तू आज संदीपला घेऊन गावात जा.
हा.
हा, तू बाजार वगैरे कर, ठीक आहे.
हम्म.
मग संदीप आणि तू डायरेक्ट तिकडे जागेपाशी या, असं करा.
हा, नाही, बाजार घरी ठेवणार आहे.
हा, बाजार घरी ठेवून डायरेक्ट जागेपाशी या. मग आपण म्हणजे त्यावर आता आता पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला
हा,
आता
आम्ही शेडचा खर्च विचारला, शेडचा खर्च विचारला चाळीस हजार रुपये खर्च सांगितला दहा बाय दहाच्या शेडचा.
तर
आपल्याला एवढ्या महागाची शेड बांधायची नाहीये. तर मग आपण काय करणार आहे, अं, जुने जुने पत्रे आणून आणि वाशे आणून आम्ही स्वतः बांधणार आहे.
स्वतः बांधणार आहे.
मग माझ्यासोबत अतुल मामा असणार आहे. अतुल मामा आता कामाला गेलेले आहेत, त्यांचं काम.
आतू मामाचा काय रोल असेल तो देणार आहे.
हा हा अतुल मामा जे काही रोज असणार तो देऊन टाकणार आम्ही.
हा, कारण की तो पण हातावरचाच आहे.
हा हा, अतुल मामा पण पण अतुल मामाचा विषय असा आहे की आपला हक्काचा माणूस आहे म्हणून काय टेन्शन नसणार आहे.
हा हा
मग आता अतुल मामा कामाला गेलेले आहेत सकाळ सकाळ. आता ते किती वाजता मला काल म्हटले की अकरा बारा वाजेपर्यंत मी येतो करून.
हा हा.
आता फोन करून बघितल्यानंतरच कळल.
अतुल मामा म्हणजे पोरांचा मामा माहिती आहे ना तुम्हाला. हा बघा, दुसऱ्यांना पैसे द्याय द्यायचेच आहे, त्याच्यापेक्षा माझ्या भावाला पैसे दिले तर काय बिघडणार नाही आणि तो
हा,
बरोबर आहे.
काम पण चांगला करणार आहे. हा, फ्री मध्ये आपल्याला कोणा कोणाच काही करून घ्यायचं नाही, बरोबर की नाही?
बरोबर आहे,
ते घरचा
बरोबर.
बरोबर आहे.
असो किंवा बाहेरचा असो.
हा, क- जो कोणी कष्ट करेल त्या कष्टाचे पैसे दिलेच पाहिजे.
हा,
म्हणून मग आता आपलं आता मी आवरून घेतो, आंघोळ करतो पहिलं, जातो, मग तुम्हाला भेटतो आंघोळ केल्यानंतर. आदित्य गेला आतमध्ये, मी इथं आवरून बसलो. आंघोळ टी शर्ट काढायचं होतं, फोन आला आतून माझा थोडं आले गेला. उघड रे हो आदेव.
त्यांना पण कामाला जायचं.
हा, मग त्यांनी सकाळी लवकर उठायचं ना.
आता ती त्यांनाच कळलं पाहिजे.
उघड
सरक झोप येऊ.
उघड लवकर, मला जाऊ दे आंघोळीला.
आता आवरू द्या ना.
नाही नाही,
आता अर्धी आंघोळ सोडतील का तुमच्यासाठी ते?
हा मग आवर लवकर. अवघड विषय. गाईज, या ठिकाणी आदित्य भाऊ Wakchaure यांनी दरवाजा उघडलेला आहे. झाली का आंघोळ? गरम पाणी केली थंड? तुला काय लागतं गरम पाणी एवढं कडक कातड?
चल सर चल, मला आंघोळ करू द्या आता.
पहिलं आता त्याला गरम पाण्याची हाऊस नव्हती, आता त्याला गरम पाण्याशिवाय आंघोळ होत नाहीये.
म्हणते मी अरे बाबू जा मित्रांनो, आता मी आंघोळ करून घेतो पहिलं, लय गडबड चालू झाली. तर मित्रांनो आता आंघोळ वगैरे करून झालेलं आहे, नाश्ता चालू आहे या ठिकाणी. माझा पण चालू आहे, ऋतूचा चालू आहे, संदीप भाऊचा पण चालू आहे.
माझा पण चालू आहे नाश्ता.
हा आता नाश्ता वगैरे झालेला आहे, पण आता आम्हाला नवीन लाईन लावायला जायचं आहे, काय आवरायचं बनायचं, त्यामुळे आम्ही पत्रे जुन्या पत्र्याची रेट वगैरे काढण्यासाठी.
हा
चला आता बघत राहू आपण आज काय काय होते दिवसभरात, पूर्ण ब्लॉग बघायला भेटणार आहे आजचा तुम्हाला. चला.
हा हा या.
हा या ठिकाणी आता आपण व्यासपा घेतलेली आहे. आता आपण चाललोय पहिलं फ्लॅक्स आणायचे, फ्लॅगचे तुकडे नाही का, म्हणजे आपल्याला सामान ठेवण्यासाठी कामं येतील ते. म्हणून मग आता गाणा भाऊला कॉल केला होता, गाणा भाऊच्या मित्राकडे चाललेलो आहे मी आणि संदीप. एवढ्या जोरात बसला, डायरेक्ट गाडी हल्ली. <laughs> चला आता चला,
मम्मी चाललो मम्मी आम्ही बरं का आता.
Bye bye.
ते मित्रांनो आम्ही पूर्ण आमचे असे कागद वगैरे घेतले. हे बघा या साईडला पूर्ण कागद आहे, हा मग दिसत नाही, इकडे पूर्ण कागद घेऊन दिलेले.
हा कागदे हा
आणि विनायक भाऊ इथं गाडी चालवतोय.
चला बाय बाय.
इकडून असं आम्ही चाललोय सरळ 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 सरळ.
हा आता आहे ना आम्ही कागद घेतले पण पूर्ण मळालेलो आहे आम्ही.
लय मग मी तर लय मारत होतो, माझा हात डायरेक्ट चिखलाने झाला होता.
हा हा विषय नाही. संदीप भाऊला घाम येतो म्हटलं ते चिखल चिखल मला आला.
माझ्या हाताला घाम येतो ना, इतका चिखलाने माझा हात झाला होता ना, काय सांगायचं तुम्हाला. हाय ते बरं आहे. चला मित्रांनो असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही.
आतल मामा आलेले, आतलमाचं काम चालू आहे म्हणते, काम आवरायला उशीर जाईल आणि शेडचं काम उद्या होईल असं म्हणताय ते. मग आता लय अवघड झालेला विषय आमचा. इथं आम्ही गाणा भाऊपाशी आलोय फ्लॅक्स घेऊन, गाणा भाऊला द्यायचे फ्लॅक्स. आता बघू काय होते काय नाही.
गाड्या घालून घेतल्या तुला थांब, मला ना किती दे माहिती आहे, किती दे माहिती आहे, दोन आहे.
दोन या ठिकाणी फ्लॅक्स काढायचं काम चालू आहे. या आपल्याला फ्लॅक्स घेऊन जायचे ना तिथं वाशन वगैरे टाकण्यासाठी. आता फोन आलता, वाशनची गाडी उद्या येणार होती, पण मला आज फोन आला, आजच गाडी येते, म्हणून मला लवकर आवरून जायचंय आता. चला. ठिकाणी मम्मीने चार्जर वगैरे घेतलेले सोबत.
हा
आता आम्ही खोरं घेतलंय, त्यानंतर संदीप बोपोड आता गाडी चालवते, आपण व्यासपावरतीच चाललेलो आहे. ठीक आहे, आता आम्ही जागेपाशी चाललोय पहिलं. हम्म नाही जागेपाशी नाही, आम्हाला पहिलं पत्राचं कोटेशन काढायचं.
हा चल बाई येऊ. ऋतू आहे घरी.
ऋतू घरीच आहे, बाय बाय.
हा ऋतू माहिती ना काय सांगितलं?
चला आता आपण खडी घेतली आहे, खडीवाले दादा आलेले तिथं या ठिकाणी बसले, टन मारून गेला आता नाही का.
हा.
ते थोडस पुढे आले, त्यांना लोकेशन माहिती नव्हतं आपलं. लय आवाज येत असेल तुम्हाला, आवाज येत नसेल माझा, भेटूया परत. इथं आता डंपर आले आपला, डंपर जागेवरती आणलाय आपण, आता हे खाली करायचं आहे. या ठिकाणी संदीप भाऊ आहे, पडलो असतो मी, वाचलो.
हा, आता इथं खाली करून घेऊ. चालू थोडंसं मागे घ्यायचंय. अरे, ती गाडीत दबली. बघू खाली केल्यानंतर, खाली करताना व्हिडिओ काढतो मी. बस.
गाडी चावी काढली का? काय म्हणते मम्मी?
काही नाही, चालू आहे ना आता.
चालू होईल आता घराचं काम आपलं.
थोडं बाजूला सारखा वाकडी होणार गाडी.
हा चला बाजूला वा.
बाजूला बाजूला वा, गाडी वाकडी होईल बरोबर.
सगळ्याला सगळ्यांना आनंदाची बातमी.
झाली का खाली? शिल्लक आहे ठिकाणी. मम्मीचं ताडपत्र घ्यायचं काम चालू आहे. ताडपत्र म्हणतोय.
आपलं हे फ्लॅक्स आहे, म्हणजे आपली रेती बीती काहीच वाया जायची नाही, नीट व्यवस्थित राहील, त्यासाठी आपण हे केले.
हा हा म्हणून त्यासाठी आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे आपल्या मटेरियलची.
हा आपण आपली काळजी घेतलीच पाहिजे.
काय का हिरोईन
आणि खूप जड आहे माहितीये का. हे बाई कालची हिरोईन,
हसती कशी बघा.
आरूची टोपी आहे.
आरुषी तुझी टोपी कुठे गेली?
मग ती आरूच आहे ना? नाही ती स्वरा आहे, स्वरा.
ती स्वरा आहे.
नाही, आरूची टोपी धांदल पर
धांदल फलची माहिती.
दहा दहा अंधरा व्हायची आरुषी वाटते. उचलती एवढं सोबत काय उचलती परत?
आरू.
उचललं सोबतच.
उचललं काही जड नाही एवढं.
चावी घेतली ना मम्मी हातात?
हा चावी हातात आहे माझ्या.
बोल संदीप भाऊ काय म्हणतो?
तार धरू लागणार.
मी तार वगैरे आवरून घेतो. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. भरपूर मोठा व्हिडिओ होऊन जाईल. बाकीचं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत बघायला भेटेल. अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. बाजूला शिळी नाही आहे, ही पोरगी हसते. <laughs> चला बाय बाय.
चला बाय बाय.
मम्मी बघा.
Bye bye.